nirbhid swarajyatv, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
वारकऱ्यांच्या वारी संदर्भात समाजवादीचे आमदार अबू आसिम आझमी यांनी केलेल्या वक्तव्यावर राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी टीका केली आहे. ते म्हणाले की आझमी यांना न्यूजमध्ये राहण्याची सवय असून जातीय तेढ निर्माण करून त्यामध्ये आपली पोळी शेकण्याचा त्यांना जुना धंदा असून अबू आसिम आझमी हा मूर्ख माणूस आहे आणि मूर्ख माणसाच्या नादी आपण लागायला नाही पाहिजे अशी टीका त्यांनी केली आहे.
अबू आसिम आझमी हा माणूसच विक्षिप्त आहे. याला कुठंतरी न्यूजमध्ये राहण्यासाठी असे बेताल वक्तव्य ते करत असतात आणि विशेष करून जातीय तेढ निर्माण होऊन त्याच्यातून पोळी शेकणे हा अबू आसिम आझमीचा जुना धंदा आहे. तो मूर्ख माणूस आहे आणि मूर्खांच्या नादी आपण लागलं नाही पाहिजे. आज वारी सुरू झालेली आहे. वारीमध्ये लोकांनी सहभागी व्हावं, मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं आणि आपण पाहिलं असेल तर ह्या वारीमध्ये सर्व धर्माचे लोक सहभागी होत असतात आणि ही गोष्ट अबू आसिम आझमीला कळलीच नाही, त्यामुळे असे मूर्खासारखे ते बोलतात.
दादा, आपल्या होमटाऊन.
राज्यामध्ये हिंदी भाषेला तिसरे स्थान देण्यात आले असून ही भाषा ही अनिवार्य करण्यात आली आहे. यावर विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप सुरू असून काही कवींनी आपले पुरस्कार शासनाला परत देणार असल्याची घोषणा केली आहे. यावर कामगार मंत्री आणि फुंडकर यांनी शासनाची बाजू घेत हिंदी भाषेबाबत गैरसमज पसरवले जात असल्याचं त्यांनी सांगितलं.
स्वागत केलं आणि आपण जो विषय सांगितला की काही कवी लोकांनी आपले पुरस्कार वापस केले, खऱ्या अर्थानं त्यांनी थोडं माहिती घेणं आवश्यक आहे की हे अनिवार्य नसून बऱ्याचदा आपण पाहतो की बऱ्याच भाषांचं ज्ञान असणं हे आपल्यासाठी चांगलं असते, आपल्या ज्ञानात त्यांनी भर पडते आणि जर एखादी भाषा आपल्याला अधिक आली तर त्यांनी वाईट तर होत नाही, उलट त्याचा कुठे ना कुठे फायदाच होतो. त्यामुळे मोठ्या मनाने मोठ्या यांनी हे स्वीकारलं पाहिजे आणि तरी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.